नमस्कार मंडळी, तुमचं cartoon funny katta या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत मामीने पोरगी नाही दिली म्हणून मामीचं आणि आत्याचं झालं गमतीशीर कॉमेडी भांडण याचा तिसरा भाग. याच्या आधीचे दोन भाग जर तुम्ही बघितलेले नसतील तर मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. ए गणपत, तुला पोरगी नाही ना द्यायची, नको देऊ. माझा प्रॉपर्टीमधला हिस्सा दे मला, दे माझ्या जमिनीचा हिस्सा. तुला हिस्सा पाहिजे वय? काय हिस्सा बिस्सा भेटणार नाही, निघ इथून तू. ए ए भटक भवानी, मी तुझ्याशी नाही बोलत, माझ्या भावाशी बोलते, समजलीस ना? तू मधी मधी बडबड करू नको, तुला आधीच सांगते, नाहीतर एका बुक्कीतच तुझं नाक लाल करीन मी. नाही देणार हिस्सा बिस्सा, जा काय करणार, जा तुला करायचं ते कर तू. तुला मी एक रुपया देणार नाही तर तू हिस्साची काय बात करतेस, निघ इथून. ए ए बयानो, तुम्ही दोघी पण गप्प बसा आधी. शांत बसून पण बोलता येतं ना, का भांडणच केलं पाहिजे? आ लोकांना उगाच तमाशा दाखवता, चुप बसा दोघी पण. ओ गप्प बसा तुम्ही, नाहीतर बघा मी तुमचं काय करेन ते. ए बायकोच्या बैला, तू तर गप्पच बस, तुझी काय लायकीच नाही. बायकोचा बैल कुठला, मला माझा जमिनीचा हिस्सा पाहिजे, नाहीतर मग बघच तू तुझं मी काय करेन ते. डॅडी, तुम्ही तर काय बोलूच नका. एक बाजून दरे आहे तर दुसऱ्या बाजून खाई, कोणाच्या बाजून गेलात तरी मराल, म्हणून काय बोलूच नका, गप्प बसा. काय बघस तू, काय करणार आहेस तू? जा, नाही देणार तुला जमिनीचा हिस्सा, जा तुला करायचं ते कर, निघ. मी काय करणार वय? ए बंट्या, लाव पोलिसांना फोन, बोलव पोलिसांना, बोलव. काय पोलीस? ताई पोलीस नको ना ताई, आपण बसून बोलू की, शांत बसून बोलू, भांडून काय भेटणार आहे? आपण शांत बसू आणि बोलू या विषयावर, पोलीस नको बोलू. सुंदरे, तुझी मम्मी बघ कशी गिरगिटासारखं रंग बदलते बघ. आता तर तावा तावात भांडत होती ना, आता बघ कशी शांत झाली पोलिसांचं नाव ऐकून. काय हो वहिनी, काय झालं? आता आली का अक्कल? भांडा ना अजून भांडा, आता कशाला शांत बसून बोलायचं, भांडा की. हा आता पोलिसांचं नाव घेतलं लगेच घाबरल्या का? आता बघाच मी पोलिसांना बोलवते ना, तुम्हाला चांगलं चक्की पिसायला लावते. माझा हिस्सा नाही ना देत तुम्ही, आता जेलमध्ये जाऊन चक्की पिसिंग अँड पिसिंग करा. पोलीस? ताई, ओ ताई, आपण बसून बोलू ना, कशाला उगाच भांडणे? तुम्हाला हिस्सा पाहिजे ना, दिला तुम्हाला हिस्सा, पोलिसांना नका बोलू ना, आपण बसून बोलू.
वय ग भट्टक भवानी, मगशी तर बोलत होतीस निघ माझ्या घरातून, ना आता कशी अक्कल आली मग? आता बसून बोलायचं वय, भांडण नाही करायचं. मला हिस्सा बिस्सा नाही पाहिजे, समजलीस ना? मला तुझी पोरगी पाहिजे माझ्या पोरासाठी, त्याला खूप आवडते ती, म्हणून मला तुमची पोरगी पाहिजे, मला नको हिस्सा बिस्सा. मम्मी डॅडी, मी तुम्हाला आधीच सांगते, मी या बंट्या फंट्याशी लग्न नाही करणार. मला नाही आवडत तो काळ तोंड आहे, मी नाही याच्याशी लग्न करणार. ए सुंदरे, तू गप बस, तुला काय कळतंय? तू अजून बारीक आहेस, बंट्यासारखा तुला पोरगा भेटणार नाही. हो ना सुंदरे, तुला या बंट्यासारखा हँडसम पोरगा भेटणार नाही. तू एक काम कर, या बंट्यासंगच लगीन कर. मम्मी डॅडी, मी या बंट्यासोबत लगीन नाही करणार. मला याच्याकडं बघूनच कसं तरी होतंय, उलटीसारखं होतंय मला. न मी या काळतोंडाशी लगीन करू वय? मम्मी, तू तर मगशीच बोलत होती ना की मी माझ्या पोरीला विहिरीत ढकलून देईन, पण या बंट्याशी लगीन करून देणार नाही. मग आता काय झालं? हा? काय झालं? मी नाही करणार या माकड तोंडाशी लगीन, मला नाही करायचं याच्याशी लगीन. मी एवढी खूपसुरत आहे चंद्रासारखी, न यो बंट्या अमावस्येसारखा आहे, न मी याच्याशी लगीन करू वय मम्मी? सुंदरे, मला तू लय आवडतेस, मी लगीन करीन तर तुझ्याशीच करीन, नाहीतर लगीनच करणार नाही मी, मरीन मी. जा ना मम्मी एल्या, जा ना मर एका ठिकाणी जाऊन, माझ्या मागे कशाला लागलाय, जा निघ इथून. ए सुंदरे, काय एवढी नाटकं करतेस हा? गपगुमान माझ्या पोराशी लगीन कर, नाहीतर मग बघच तू. ओ आत्याबाई, तुमच्या या थर्ड क्लास धमक्या ना मला नका देऊ. मी या तुमच्या धमक्यांना घाबरणार नाही, समजलं ना? ते माझ्या मम्मी डॅडीला घाबरवा, मी नाही घाबरणार, समजलं ना? आणि मी तुमच्या बंट्या फंट्याशी लग्न नाही करणार. तू कशी नाही माझ्या बंट्याशी लगीन करत ना ते बघतेच मी, थांब. ए आत्या, या जन्मात ते शक्य नाही, समजलीस ना तू? ए सुंदरे, तू या काळ तोंडाशी लगीन नाही केलंस ना तर ही तुझ्या आत्या पोलिसांना बोलवील, पोलिसांना. मग तुझ्या डॅडींना ना मला जायला लागेल चक्की पिसायला. म्हणून सांगते, कर या बंट्या संग लगीन तू. मम्मी, पण मला हा बंट्या अजिबात आवडत नाही आणि हा बंट्या मला डुकरावानी दिसतो, डुकरावानी, म्हणून मला हा बिलकुल आवडत नाही, मला नाही याच्याशी लग्न करायचं. शी. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. याचा पुढचा भाग लवकरच येईल. भेटू पुन्हा, बाय बाय.